संभाजीनगरमध्ये पोलीस भरती प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. जवळपास शहरी आणि ग्रामीण भाग मिळून 750 जागांवर भरती होती आणि यासाठी तब्बल 94,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. गारखेडा स्टेडियममध्ये ही भरती प्रक्रिया पार पडते. यासाठी काल रात्रीपासून ग्रामीण भागातून आलेल्या उमेदवारांचे प्रचंड हाल झालेत आणि त्यांच्यासाठी आज काही सोय करण्याचे पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. तर पोलीस प्रशासन उमेदवारांची सोय करते. गारखेडा स्टेडियममध्ये ही भरती प्रक्रिया सुरू आहे. रात्रीपासून अनेक उमेदवार भरती प्रक्रियेसाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांची कुठली गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनानं काही उपाययोजना केलेल्या आहेत. ग्रामीण भागामधून उमेदवार आलेत, प्रचंड हाल खरं तर त्यांचे होतात. एकंदरीतच या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
राज्यात पोलीस भरतीला आजपासून सुरुवात झाली आहे. राज्यात जवळपास 18,000 जागांवर ही सगळी पोलीस भरती होणार आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा पोलीस भरती होणार आहे. त्याची जय्यत तयारी आपण बघू शकतोय. संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलवर सकाळपासूनच उमेदवारांनी गर्दी केली आहे. आता जवळपास 2,000वर उमेदवार या ठिकाणी आहेत आणि हे सगळे पोलीस भरतीमध्ये आपलं नशीब आजमावणार आहे. खरं तर यातील बरेच लोक हे ग्रामीण भागातून आले, रात्री उशिरा आले, राहण्याची खाण्याची सोय नव्हती, त्यामुळं क्रीडा संकुलाच्या बाहेरच झोपण्याची आणि जेवण्याची त्यांच्यावर वेळ आली आणि तिथंच सकाळी आवरून ही सगळी मंडळी आता इथं पोलीस भरतीसाठी येऊन बसलेली आहे. या ठिकाणचे इन्चार्ज DCP Shilwant Nandedkar sir आपल्यासोबत आहेत. सर, कशी ही सगळी प्रक्रिया चालणार आहे सांगा मला.
आपल्या छत्रपती संभाजीनगर नगर आयुक्तालयामधील police हे 212 आणि जेलचे 315 असे 527 आपण उमेदवाराची भरती करतोय, ज्याच्यासाठी जवळपास 86,000 आपल्याकडे अर्ज आलेले आहेत. लई 100-150 विद्यार्थी गेटवर थांबलेले होते, ज्यांच्याकडे व्यवस्था नव्हती. आज आम्ही बघू त्याच्यामध्ये काही NGOजना आम्ही आव्हान करतोय की त्यांनी पुढे येऊन जे रात्री बाहेरून विद्यार्थी येतात त्यांना देखील त्यांनी थोडंसं अकोमोडेट करावं.
पुढील 40 दिवस पोलीस भरतीची प्रक्रिया अशीच सुरू राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
Zee 24 Taas.